Saikripa Navratra Utsav charitable trust, doctor Shrikant Shinde foundation व nilesh shinde foundation आणि साईराज ग्रुप बिल्डर्स आणि डेव्हलपर्स यांच्या संयुक्त विद्यमानाने kalyan पूर्वेत प्रथमच भव्य स्वरूपात नमन रास गरबा हा सांस्कृतिक महोत्सव आयोजित करण्यात येणार आहे. यामुळे स्त्री शक्तीचा जागर होत असताना दररोज या कार्यक्रमात सहभाग होणाऱ्या महिलांना आकर्षक बक्षिसे दिली जाणार आहेत. 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर असा हा रास गरब्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. यामध्ये स्त्री शक्ती जागर होत असताना दररोज या कार्यक्रमात सहभाग घेणाऱ्या महिलांना आकर्षक बक्षिसे लकी ड्रॉच्या माध्यमातून दिली जाणार आहेत. साईकृपा नवरात्र उत्सव मंडळ मागील 16 वर्ष हा नमोत्सव साजरा करत आहेत. kalyan पूर्व येथील मित्रमैत्रिणींना चांगला प्लॅटफॉर्म मिळावा व एक मोठा सोहळा या ठिकाणी व्हावा या हेतूने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे आयोजन करत असताना kalyan पूर्वचे पंचक्रोशीतील सर्व ग्रामदेवतांची पूजा केली जाईल. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री शंभूराजे देसाई, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, ठाणे जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांच्यासह सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, मानसी नाईक, गायक अभिजित कोसंबी, प्रतीक सोळशे, अंशिका चोणकर यांची आकर्षक उपस्थिती असणार आहे. तर अजय अतुल यांच्या लाडक्या कलाकारांचा लाईव्ह ब्रँड कला वारसा ब्रँड असणार आहे. nilesh shinde यांनी kalyan पूर्व येथील सर्व नागरिकांना आवाहन केले आहे की आपण सर्वांनी या सोहळ्याचा आनंद लुटावा. यावेळी हा रास गरबा 32,000 चौरस मीटरच्या भव्य मंडपात आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात पाण्याची व्यवस्था, फूड कोर्ट, अँब्युलन्स आणि डॉक्टर, 2 स्वतंत्र पार्किंग जागा, सुरक्षा व्यवस्था आणि पोलीस यंत्रणा अशा विविध सुविधा पुरविण्यात आले आहे. यावेळी या सोहळ्याचे आयोजन 142 kalyan विधानसभा प्रमुख निलेश शिवाजी शिंदे, उपजिल्हा प्रमुख अरुण आशान, शिवसेना संपर्क प्रमुख प्रशांत काळे, CP Mishra, Shiv Sena उत्तर भारतीय विभाग शहर प्रमुख साईराज ग्रुपचे संचालक संतोष सावंत, उपशहर प्रमुख जितेंद्र शिर्के आदी यावेळी उपस्थित होते.
Navratra charitable trust, Shrikant Shinde foundation, Nilesh Shinde foundation तसेच Sairaj group builders and developers यांच्या संयुक्त विद्यमाने गेले अनेक वर्षापासून इथं रासगरब्याचं आयोजन होत होतं. आज या ठिकाणी या सर्व मंडळाच्या वतीने नमन रास गरबा या सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन 3 ते 3 हे 9 दिवस होणार आहे. 3 तारखेपासून तर 12 तारखेपर्यंत या 60 फुटी रोडला होणार आहे. या ठिकाणी साधारण एक 32,000 स्क्वेअर फुटाचा असा मोठा पेंडॉल इथं उभा केलेला आहे आणि साधारण 5 ते 7 हजार लोक इथं गरबा खेळण्यासाठी चांगलं असं व्यासपीठ या ठिकाणी उभं केलेलं आहे.
डोंबिवली, ठाणा किंवा नवी मुंबई या परिसरात मोठ्या प्रमाणात असा गरबा या ठिकाणी भरतो. डॉक्टर श्रीकांत शिंदेंचा मानस होता की आपल्या kalyan पूर्वेत देखील या स्वरूपाचा एक मोठा असा भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी व्हावा, या दृष्टिकोनातून हा त्यांच्या माध्यमातून आणि आमच्या सगळ्या मंडळाच्या माध्यमातून हा मोठा असा रास गरबा या kalyan पूर्व आणि उल्हासनगर, विठ्ठलवाडी या सगळ्या परिसरातल्या लोकांना रास गरबा खेळावा या दृष्टिकोनातून हे आयोजन करण्यात आलेलं आहे. इथं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रायव्हेट अशी आपण सुरक्षा इथं नेमलेली आहे. त्याचप्रमाणे पोलीस पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. या kalyan पूर्व आणि या परिसरातील kalyan डोंबिवली या परिसरातील ज्या पंचक्रोशीतील जे मंदिर आहे त्यांच्या सगळ्या देवीची उद्या पूजा करून या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी सर्व या परिसरातील सर्व रसिकांना निमंत्रित करावं, या आपल्या माध्यमातून निमंत्रित करावं असं या ठिकाणी विनंती करतो. महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे स्वतः या ठिकाणी येण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. त्यांची टाईम म्हणजे जे कामाची व्यवस्था बघून ते या ठिकाणी हजेरी लावतील. त्याचप्रमाणे डॉक्टर श्रीकांत शिंदे, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराजे देसाई, जिल्हा प्रमुख माननीय गोपालजी लांडगे, तसेच ठाणे लोकसभेचे नरेशजी म्हस्के या ठिकाणी उपस्थित, माननीय मंत्री रवी चव्हाण साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार. त्याचप्रमाणे सर्व या परिसरातील सर्व आमदार, नगरसेवक, जे बिल्डर्स असतील किंवा व्यापारी असतील किंवा जे शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवर असतील, हे सगळे या ठिकाणी उपस्थित लावणार आहे. आणि त्याचप्रमाणे सिने कलाकार म्हणून सोनाली कुलकर्णी, मानसी नाईक, अभिजित कोशंबी, प्रतीक सोळसे, आशिका चोनकर, त्याचप्रमाणे अजय आणि अतुल यांची जी टीम आहे ही 9 दिवस इथं परफॉर्म करणार आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र. सर्व पत्रकार बंधू आणि मीडिया यांचं सर्वांचं मी स्वागत करतो. Saikrupa Navratra charitable trust, doctor Shrikant Shinde foundation आणि डॉक्टर आणि nilesh shinde foundation आणि साईराज ग्रुप असा हा संयुक्त या ठिकाणी हा रासरंग 9 दिवस नवरात्रोत्सव आणि खऱ्या अर्थाने नवरात्र उत्सवाला जी खरी रंगत येणार आहे त्या आपल्या ह्या लाडक्या बहिणी या संपूर्ण ह्या समारंभाला इथे उपस्थित राहणार आहेत. मला वाटतं कित्येक वर्षापासून हा कार्यक्रम इथे चालू आहे, परंतु ह्या वर्षीचं हे महत्व अख्ख्या महाराष्ट्रासाठी अगदी त्या जगभरात ज्याची कौतुक झाले असेल आपल्या अशा शिंदे साहेब, ज्यांनी ही लाडकी बहीण योजना आणली आणि त्या सगळ्या मातांचा, भगिनींचा हा उत्सव म्हणून नवरात्र उत्सव आपण मातेला मानतो, तो उत्सव इथे साजरा होणार आहे.
खासदार नरेश म्हस्के साहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तसेच या परिसरातील kalyan डोंबिवली न सर्व नगरसेवक, सर्व आमदार, सर्व पदाधिकारी, सर्व पक्षाचे पदाधिकारी, नगरसेवक रवी चव्हाण साहेब हे बांधकाम मंत्री, हे सगळ्यांची त्याला विशेष सहकार्य लाभले असतील, यांची विशेष उपस्थिती सगळ्यांची लाभणार आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या क्षेत्रातील दिग्गज जसं व्यापारी, शिक्षण क्षेत्रातील, सहकार क्षेत्रातील असे अनेक लोक या ठिकाणी येणार आहेत. या ठिकाणी जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाची प्रसिद्धी आपण चांगल्या पद्धतीने द्याल आणि आम्हाला सहकार्य कराल अशी आपल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींना विनंती करतो आणि आशा बाळगतो. या अगोदरही प्रत्येक कार्यक्रमात आम्ही न सांगता आपण देत असता, पण या कार्यक्रमात थोडा आम्ही तुमच्याकडे हट्टानं मागणी करू.